आज अ, मुस्लिम समाजातर्फे आज एक तक्रार अर्ज देण्यात आलेला आहे आणि जी घटना अ, नगरमध्ये घडली त्याबाबत त्यांनी तक्रार तक्रार अर्ज दिलेला असून अ, लवकरच भुसावळ बाजारपेठमधील सर्व समाजाच्या लोकांना मी जाहीर आवाहन करतो की अ, आपण पाहिलं असेल प्रसार माध्यमांमध्ये दरवर्षी कुठे ना कुठे अशा काही ना काही घटना घडत असतात आणि त्या घटना कुठेतरी घडतात, तिथे त्याचे परिणाम उमटत असतात, पण तो परिणाम आपल्या भुसावळ तालुक्यात किंवा शहरात अ, तुम्ही घडू दिला नाही त्याबद्दल अ, तुमचे सर्वात पहिले धन्यवाद. तसेच दोन जाती दोन धर्मांमध्ये तेढ निर्माण होणार नाही आणि कुठेही आपल्या भुसावळला कुठेही गालबोट लागणार नाही यासाठी मी लोकांना जाहीर आवाहन करतो की त्यांनी शांतता राखावी व कुठलेही व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुक, शेअरचॅट असे कुठलेही सोशल मीडियावर काही चुकीचं आलं तेव्हा तात्काळ भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा, जेणेकरून आम्हाला तिथेच प्रतिबंध करून समोरच्या विरुद्ध जी काही असेल ती कायदेशीर कारवाई करता येईल. तरी भुसावळ बाजारपेठ लोकांना मी आवाहन करतो की कोणीही असं सोशल मीडियावर चुकीचं काही टाकू नका आणि असंच पोलिसांना सहकार्य राहू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पण सर, पुढे काय कारवाई करण्यात येणार आहे म्हणजे पुढे या संदर्भात?
अ, त्यांनी जो तक्रार अर्ज दिलेला आहे तो नक्कीच आम्ही आमच्या वरिष्ठांपर्यंत पोहोचवू आणि अ, नक्कीच अ, जी काही घटना घडली असेल, ज्या ठिकाणी तिथे एफ आय आर करण्यात आलेली असेल तिथल्याही पोलीस स्टेशनला आम्ही कळवू की असं असं इथे तक्रार अर्ज निवेदन देण्यात आलेलं आहे.